जीवरक्षक दल शहापूर व शिवदुर्ग मित्रमंडळ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमानाने एकदिवसीय आपत्कालीन बचाव प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात प्रशिक्षणासाठी शिवदुर्ग मित्रमंडळाचे महेश म्हसने, ज्येष्ठ गिर्यारोहक सचिन गायकवाड, सुनील गायकवाड, राजेंद्र कडू, अनंत गावडे, आदित्य बेलवणे, रतनसिंग करणबरे इत्यादी मान्यवर प्रशिक्षक म्हणून उपस्थित होते. प्रशिक्षणात बचाव मोहीम राबवत असताना असलेल्या जबाबदाऱ्या व आपली भूमिका तसेच विविध तांत्रिकदृष्ट्या सज्ज राहण्याची गरज याविषयी मार्गदर्शन, विविध बचाव मोहिमेत वापरले जाणारे अद्ययावत वस्तूंबद्दल माहिती व ती हाताळून त्यांचा सराव करण्याची संधी देण्यात यावी. जीवरक्षक दलाचे संस्थापक समीर चौधरी व सदस्य रमेश भिकू डिंगोरे, तन्मय दीपक रिमसे, भूषण आत्माराम विशे, प्रशांत सविता वामन शिराळ इत्यादी उपस्थित होते व त्यांनी सराव देखील केला. रवींद्र पानसरे यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व सांगता भूषण विशे यांनी केले. तर शिवदुर्ग मित्र यांच्याकडून प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले.
माहुली परिसरामध्ये.
अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. सकाळी आम्ही साडेआठ वाजल्यापासून रेस्क्यूचे जे विविध प्रकार आहेत ते सगळे अभ्यासले आणि बऱ्यापैकी उपस्थिती होती आपल्या शहापूरमधनं आणि सगळ्या मुलांनी अतिशय उत्साह दाखवून सगळा कार्यक्रम पार पडलेला आहे.
कार्यशाळा खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं होतं, ज्यामध्ये जे रेस्क्यू रिगार्डिंग जे शिकवलं गेलं प्रशिक्षणामध्ये ते आता आज आपल्या कोकणा साईडला तर जास्त गरजेचंच आहे. पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना, त्यामुळे काय काय ठिकाणी म्हणजे रेस्क्यू टीम अवलंबून असते, त्यावेळेला त्या समाजातील रेस्क्यू टीम त्या ठिकाणी येऊन काम करू शकते. त्यामुळे सगळ्यांना ते शिकायला मिळालं.
आज या ठिकाणी हे माहुली आपत्ती व्यवस्थापन जी समिती आहे त्यांच्या वतीने आम्हाला बोलवण्यात आलेलं होतं. शिवदुर्ग मित्र ही संपूर्ण महाराष्ट्रात काम करणारी टीम आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला पोहोचता येत नाही. पण स्थानिक त्या ठिकाणी जर टीम असतील आणि अशा प्रकारे व्यवस्थित जर त्या टेक्निकली आणि तंत्रशुद्ध त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं असेल तर कोणत्याही प्रकारचा घट दुर्घटना घडली, मग ती माउंटनमध्ये असेल किंवा वॉटरमध्ये असेल, तर त्या चांगल्या प्रकारे म्हणजे व्यवस्थित तंत्रशुद्ध पद्धतीने कशा प्रकारे रेस्क्यू किंवा रिकव्हरी करता यावी याबद्दलचं प्रशिक्षण आज आपण शिवदुर्ग मित्रांनी त्यांना दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारचे प्रशिक्षण शिवदुर्ग मित्र प्रत्येक वेळेला जिथे जिथे गरज असेल त्या ठिकाणी देत असते. या ठिकाणी या टीमला आज हे प्रशिक्षण दिलं आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ते प्रशिक्षण घेतलं आणि नक्कीच याचा फायदा या भागातील जे अपघात होतील त्या अपघातामध्ये आप आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनामध्ये त्याचा फायदा होईल.